आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व कार्यकर्त्यांनी आत्याच्या घडीपासून कामाला लागून पुढील केवळ 12 दिवस प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करून भाजपाला येणाऱ्या काळात महानगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद व पंचायत समितीवर जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचे आहे. पक्षाची बांधणी ही दर 3 वर्षांनी होत असून या माध्यमातूनच यापुढे जो कार्यकर्ता जास्त नोंदणी करेल त्याचाच विचार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत केला जाईल. लोकसभेत निगेटिव्ह नोंदणी झाली तरी देखील मूर्तिजापूर वासियांनी विधानसभामध्ये दाखवीत भाजपने गड जिंकलाय असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा अकोल्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर मूर्तिजापूर येथे आयोजित सदस्य नोंदणीचा आढावा बैठकीच्या वेळी बोलत होते. यावेळी राज्याचे कामगार मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री पद भूषविल्यानंतर मूर्तिजापूर शहरात ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचा प्रथमच दौरा झाल्याने आमदार हरीश पिंपळे व भाजपच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री आकाश फुंडकर यांचा सत्कार करण्यात आला. तर प्रशासनाच्या वतीने तहसीलदार शिल्पा बोबडे यांनी मंत्री आकाश फुंडकर यांचा स्वागत केले.
आज ऐतिहासिक दिवस आहे की देशाने एका खोट्या बोलणाऱ्या माणसाला, ज्यांचं पूर्ण राजकीय आयुष्यच खोट्यावर आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी दिल्लीकरांच्या मनात होत्या आणि त्यांनी त्या मतपेटीतून उमटवल्या.
हो, आपण राज्याचे कामगार मंत्री आहात तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम कामगार नोंदणीच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर मोठी पिळवणूक चालू आहे मजुरांची, अक्षरशः पैसे घेणं सुरू आहे.
नाही नाही, पिळवणूक बिलकुल नाही आहे. मी आपल्या माध्यमातून जनतेला आव्हान करणार आहे, विशेष करून सर्व पत्रकार बांधवांना मी विनंती करणार आहे की आपण यामध्ये मदत केली पाहिजे. बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यासाठी शासन कोणत्याही प्रकारचा एक रुपया घेत नाही. जो एक रुपया लागत होता तोही आम्ही मध्यंतरी माफ केला आणि काल परवापासनं ही नोंदणी आपण ओपन केली आहे. ही ओपन अशी केली आहे की आपण घरी बसल्या नोंदणी करू शकणार आहे. ही आपण आपल्या ऑफिसमधून करू शकणार आहे, आपल्या मोबाईलवर बसून करू शकणार आहे. जो व्यक्ती आपल्याला मदत करेल त्याच्या कम्प्युटरवरून करू शकणार आहे. ही नोंदणी टोटली ओपन झालेली आहे. फक्त यामध्ये एवढंच आहे की जे सेतू केंद्र आहे यामध्ये काही प्रकारची बोगस नोंदणी होऊ नये म्हणून यांनी ज्या दिवशी ऑनलाईन नोंदणी केली त्यांनी त्यांच्या सोयीनुसार त्यावर आपली अपॉइंटमेंट घ्यायची आहे की मला या तारखेला वेळ आहे, इतक्या वाजता वेळ आहे, तेव्हा मी सेतू केंद्रावर येईल आणि माझी बायोमेट्रिक पूर्ण व्हेरिफिकेशन करून घेईल. ती त्यांनी करून घ्यायची आहे. त्यानंतर कोणालाही रुपया द्यायचा गरज नाही. बरेच दलाल यामध्ये दलालांचा सुळसुळाट झालेला आहे. कोणी 1500 रुपये घेते आहे, 2000 रुपये घेते आहे. सर्व ग्रामीण भागातील महिलांना, गरीब महिलांना फसवतात आहे. अशा दलालांच्या तक्रारी पोलीसकडे द्या, मी त्या दलालांवर कारवाई करायला लावेल. मी असे पोलिसांनासुद्धा आदेश देणार आहे. पण आपण पत्रकार बांधवांनी ही गोष्ट सर्व लोकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे.
आज जे सदस्य नोंदणीचा आढावा आपण घेतलेला आहे, नेमकं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आगामी तोंडावर आहेत या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने कंबर कसली असावी असं म्हणावं का?
नाही नाही नाही, भारतीय जनता पार्टीची ही पद्धत आहे.
आमची म्हणजे कामकाजाची ही पद्धत आहे की दर 3 वर्षांनी संघटन बांधणी होते, सर्व कार्यकारिण्या बदलत असतात आणि नव्यानं जे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यास इच्छुक आहे अशा लोकांना आम्ही सदस्यत्व देतो. जे जुने लोक आहेत त्यांचं सदस्यत्व रिन्यू होते आणि या पद्धतीनं आमची पक्षबांधणी असते, आमचं संघटन असते. आणि आपण पाहिलं असेल की देशात नाही तर जगात सर्वात मोठा सदस्य असलेला पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. आणि मध्यंतरी 3 वर्ष झाल्यानंतर करोना असल्यामुळे ही नोंदणी झाली नव्हती, त्यामुळे 6 वर्षांनी ही नोंदणी होते. आणि पक्ष आपल्याला माहिती आहे की या भारतीय जनता पार्टीमध्ये कोणीच मोठं नसते, प्रत्येक व्यक्ती कार्यकर्ता म्हणून काम करते. आणि आज मला 10 मतदारसंघांचा आढावा घेण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. मी मंत्री असलो तरी पार्टीचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे माझं साहजिक कर्तव्य आहे की मी आढावा घेतला पाहिजे. आज का आढावा घ्यायला आलो. राहिली गोष्ट स्थानिक स्वराज्यांची, तर स्थानिक स्वराज्याच्या दृष्टीने सुद्धा आमचा पक्ष कामाला लागलेला आहे. याची शिर्डीमध्येही घोषणा झाली, त्यापूर्वीही घोषणा झाली. देवेंद्रजींनी स्पष्ट आदेश सर्व कार्यकर्त्यांना दिलेले आहेत की निवडणुकींच्या तयारीला लागा. आम्ही त्या दृष्टीने तयारीला लागलेलो आहे, भक्कमपणे आम्ही कामाला लागलेलो आहे आणि 100% येणाऱ्या निवडणुकीत आम्ही विजय प्राप्त करू.
Delhi मध्ये ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीने यश प्राप्त केलं यावर राहुल गांधी असतील किंवा आपचे कार्यकर्ते असतील हे कुठेतरी टीका करतायत की हे भारतीय जनता पार्टीचा विजय नसून हा EVMचा विजय आहे.
हे आपल्याला माहिती आहे की ही त्यांची सवय झालेली आहे. लोकसभेमध्ये ते असं का नाही बोलले याचं उत्तर त्यांनी द्यावं. लोकसभेमध्ये जेव्हा त्यांच्या सीट वाढल्या तेव्हा राहुल गांधीचं तोंड उघडलं नाही हे EVMवर बोलायला, विरोधी पक्षातल्या एकाही नेत्याचं तोंड उघडलं नाही. उद्धव ठाकरे याच्यावर बोलायला तयार नव्हते, शरद पवार याच्यावर बोलायला तयार नव्हते. आज ते हारले तर EVM खराब, ते जिंकले तर EVM चांगली. याचा अर्थ काय आहे की ते सोयीप्रमाणे त्यांचा जो पराजय असतो तो लपवण्याचा हा त्यांचा एकदम सोपा उपाय झालेला आहे. EVMवर दोष टाकणे आणि स्वतःची पराजय मान्य न करणे. त्यांच्यात दम असेल तर त्यांनी स्वतःच्या पराजयाचे कारणं समोर ठेवा. आम्ही जेव्हा जेव्हा ज्या ज्या राज्यांमध्ये हारलो, लोकसभेत आमच्या सीट कमी आल्या, आमच्या नेत्यांनी उघड देवेंद्रजींनी मान्य केलं की हा पराजय माझा आहे, माझ्या नियोजनात कुठे चूक झाली असेल, इतर काही चुका असतील, त्यांनी उघडपणे येऊन चूक मान्य केली. यांच्यात दम असेल तर यांनी ती चूक मान्य करावं आणि जनतेसमोर जावं. आज दिल्लीकरांचे, Delhi तल्या सर्व मतदारांचे, नागरिकांचे आणि विशेष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करतो. विशेष करून देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदीजी, अमितभाई शाह, नड्डाजी यांचेसुद्धा अभिनंदन करतो की त्यांच्या ऐतिहासिक नेतृत्वात हा विजय झालेला आहे.
लोकसभा असो किंवा विधानसभा निवडणुकीच्या नंतर ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे, त्याच अनुषंगाने जर बघितलं भारतीय जनता पार्टीने कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने आगामी येणाऱ्या महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या अनुषंगाने कंबर कसली असल्याचे दिसत आहे. राज्यासह देशामध्ये जर बघितलं तर सदस्य नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात राबवत असल्याचं दिसत आहे. तर त्याच अनुषंगाने आज अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर हे आज मूर्तिजापूर दौऱ्यावर आहेत आणि आज ते सदस्यांची आढावा बैठक घेणार आहे. कॅमेरामन अमेय आगरेकरसह मी प्रतीक कुरेकर, CEN news, Murtijapur, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।